नमस्कार मंडळी,
पंढरीची वारी
घेऊन तुमच्या दारी
मी अजित थोरबोले,
महाराष्ट्राचा
डिजिटल वारकरी <laughs> भेटाला. तर मंडळी, आळंदी ते पंढरपूर पायी प्रवासाचं आपलं हे तिसरं वर्ष आहे. तिसरं म्हणजे काय, तर तुम्ही आजपर्यंत मला जे काही दिलं त्याच्या तिप्पट मी तुम्हाला देणार आहे यावर्षी. म्हणजे काय, तीन गुणा लगान, म्हणजे तिप्पट मजा, तिप्पट आनंद, तिप्पट मनोरंजन आणि तुम्हाला बक्षीस जिंकण्याची संधी ती पण तिप्पट. <laughs> तर त्यात काय होणार आहे माहिती आहे का, मी ह्या वर्षी काय प्लॅन केला आहे की जेवढं जास्त तुम्हाला दाखवता येईल तेवढं दाखवणार आहे. काही वेगळे व्हिडिओ, काही खास व्हिडिओ आणि काही व्हिडिओमध्ये खास तुमच्यासाठी मी एक स्पर्धा भरवणार आहे. त्या स्पर्धेचं वेगळं वेगळं स्वरूप असणार आहे, ज्या स्पर्धेमध्ये लहान मुलं सहभागी होऊ शकतात, मोठी माणसं सहभागी होऊ शकतात, घर बसल्या देशी विदेशी परदेशी सगळे लोक त्यामध्ये सहभागी होऊ शकतात आणि त्याचा मोबदला मोबदला नाही बक्षीस तुम्हाला मी देणार आहे यावर्षी. कारण मी ठरवलंय जेवढं प्रेम तुम्ही मला दिलंय त्याच्या तिप्पट तुम्हाला परत द्यायचं यावर्षी, काही होऊन जाऊ दे. तयार राहा मंडळी, सुरू करतोय व्हिडिओ आजपासून. मंडळी, यावर्षी एक गोष्ट कन्फर्म आहे की बरेच जण येतील व्हिडिओ बनवणारे, त्यातले बऱ्यापैकी लोक, मी म्हणतो सगळेच माझेच व्हिडिओ बघून इन्स्पिरेशन घेऊन आलेले असतील. तर त्यातले काही लोकांनी मला थेट मेसेज फोन केला की दादा आम्ही तुझे व्हिडिओ बघून येतोय किंवा तुझं आम्हाला आवडतं म्हणून आम्ही येतोय वगैरे. तर चांगली गोष्ट आहे आणि माझा उद्देश तेच होतं की तरुणांनी यावं, जे तुम्ही क्लबला जाऊन डी जेच्या तालावर नाचण्याऐवजी वारीमध्ये येऊन विठू नामाच्या गजरात तल्लीन होऊन नाचताय, चांगली गोष्ट आहे. हेच अपेक्षित होतं मला. पण त्यातले काही महाभाग असे आहेत ज्यांनी मला क्रेडिट दिलेलं नाही आहे. त्यांना सांग माहिती आहे ते येतात माझ्यामुळेच आहे, पण मला सांगत नाही की दादा तुझ्यामुळे येतोय. उगाच जाऊ दे, आपल्याला काय करायचं आहे, आपण आपलं तल्लीन होऊया. जय महा जय राम. आणि मंडळी, तुम्हाला माहिती आहे मी व्हिडिओ कसे बनवतो, उगाचच टी व्हीवाल्यांसारखे तिकडे बघा काय झालं, तिकडे बघा गर्दी, हे दाखवत नाही. एक वारकरी जेव्हा वारी करतो त्याला अनुभवायला काय मिळतं, त्याच्या आसपास नेमकं काय होत असतं, काय अनुभव घडतात, ते जशास तसे मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम करतो माझ्याच नेत्रांनी. माझे डोळे, माझा कॅमेरा, तुमची टी व्ही, तुमच्या मनाचा आरसा. समजलं का? मला पण नाही <laughs> समजलं, जाऊ द्या. पण जर तुम्हाला वारी अनुभवायची असेल माझ्यासोबत, किंवा तुम्हाला तो अनुभव हवा आहे की तुम्ही प्रत्यक्षात वारी करताय, तो अनुभव फक्त आणि फक्त तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. म्हणून चुकूनही मिस करू नका, आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. आणि हा, मी तुम्हाला ड्रोनबद्दल आत्ता सांगतो, परत तुम्ही काहीतरी विचाराल. आता पाऊस येतो म्हणून पटपट पटपट बोलतो की ड्रोनचं मला कसं, मला कशी सवय आहे की उद्या परीक्षा असेल तर आज अभ्यास करायची, म्हणून मग मी काल परवा गेलो चौकशी करायला, जे घ्यायला गेलो तर त्यांनी जे सांगितली बजेट मला, तर बजेट त्यांचं इथे होतं आणि आपलं म्हणजे त्यांचं स्वर्ग आपलं नर्क, एवढं लो बजेट होतं आपलं. मग आणि मला जे हवं होतं त्यांच्याकडे तसं नव्हतं आणि त्यांचं जे होतं ते आपण देऊ शकत नव्हतो. मग काही ना काही करून सुवर्णामध्ये गाठला, काहीतरी कॉम्प्रोमाइज करूया बोललो.
तर त्याच्यात असं झालं की मग ते ड्रोन बघितला, तो बोलला उडा के देखो, मग मी उडवायला घेतला आणि तो उडालाच नाही. तर मला वाटलं की त्यात सेल संपलं वगैरे असेल. तर थोड्या वेळाने मला कळालं, त्यांना पण कळालं की मला ड्रोन उडवता येत नव्हता आणि दुकानातली ती पोरं मला हसत होती. मला ठीक आहे, मग ड्रोन घेतला आणि बॅगेत टाकला. बॅगेत टाकला तर जागेवरच ती बॅग भरली. मग मी विचार केला जर आत्ता ही बॅग इथेच भरली आहे, मग कपड्याची बॅग, खायची प्यायची बॅगेचं काय करायचं? मग जागेवर दोन बॅग झाल्या. मग काय करायचं बोललो. मग विचार केला रात्रभर जागून की जर दोन बॅगा नेल्या, आधीच उल्हास त्यात पडला पाऊस, नाही आधीच हाऊस त्यात पडला पाऊस, असं होईल. म्हणलं दोन बॅगेचं ओझं, चोरीची भीती, पावसात भिजायची शक्यता, म्हणजे सगळं इतकं रिस्की होतं की म्हणजे एक गाडी कंपल्सरी घेऊन जाणं गरजेचं झालं माझ्यासोबत. तर मग काहीच पर्याय न सापडल्यामुळे असा एक निष्कर्ष काढला मी आज सकाळी की आपण नेहमीप्रमाणे जसं वारीला जातो तसं वारीला जायचं आणि जेव्हा ड्रोनची गरज आहे तेव्हा आपल्या एखाद्या मित्राला सांगून, ज्याला ड्रोन उडवता येतो त्याला सांगून ड्रोन घेऊन यायला सांगायचं, त्याला ड्रोन उडवायला लावायचा आणि मग त्याला टाटा बाय बाय करून आपला ड्रोन घरी पाठवायचा, असं ठरलेलं आहे. त्याच्यामुळे ह्याच्याबद्दल आता मला काय झालं, ह्या गोष्टीमुळे इतका संताप झाला ना माझा की ती एक्साइटमेंट सगळी निघून गेली माझी, त्यामुळे असा मूड ऑफ झाला सगळा माझा. मग ठीक आहे बोललो, आता काय, त्याच्यामुळे मी तुम्हाला जास्त त्याबद्दल सांगतो, आनंद मला व्यक्त करता येत नाही आहे, लय काय सांगू कसं कसं केलं आहे. बरं आता तर मंडळी आजचा हा व्हिडिओ आपण इथेच संपवत आहोत. मी आळंदीला आलेलो आहे तुमच्यासाठी खास आळंदी ते पंढरपूर पायी प्रवास बघायला विसरू नका. आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, तुमच्या नातेवाईकांना ज्यांना व्हिडिओ बघण्यामध्ये इंटरेस्ट असू शकतो त्यांना पाठवून ठेवा आणि तुमच्या मनात जे काही असेल कमेंट करून सांगा, काही प्रॉब्लेम नाही. कमेंटमध्ये मावत नसेल तर फोन करा, फोन माझ्याकडेच आहे, मीच बिझी नसेल तर उचलेल, पण आता थांबायचं नाही. बोला जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल, रामकृष्ण हरी.